आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कोकणस्थ बांधवांना गणेशोत्सवासाठी गावी जाण्यासाठी मोफत बस सेवा देण्याची पंचवीस वर्षांची परंपरा कायम. रेखा टिंगरे आणि चंद्रकांत टिंगरे यांचा प्रशंसनीय उपक्रम. धानोरी भागातील प्रभाग क्रमांक एकच्या कार्यक्षम नगरसेविका सौ रेखाताई चंद्रकांत टिंगरे आणि समाजसेवक चंद्रकांत टिंगरे यांनी यंदाही सामाजिक बांधिलकी जपत कोकणस्थ बांधवांसाठी पुणे कोकण मोफ मोफत बस सेवा सुरू केली आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून अविरत सुरू असलेला हा उपक्रम आता कोकणवासियांसाठी परंपरा बनला आहे. यंदा चौदा खाजगी ट्रॅव्हल्सच्या बसमधून सुमारे आठशे कोकणस्थ बांधवांना गणेशोत्सव साजरा करण्यासाठी गावी जाण्याची सोय करण्यात आली आहे. प्रवासादरम्यान नाश्ता आणि सोयीसुविधांची उत्तम व्यवस्थाही करण्यात आली होती. सुरुवातीला धानोरी येथून गणरायाची आरती करून फटाक्यांच्या आतिषबाजीने या बस रवाना झाल्या. यावेळी रेखा टिंगरे आणि चंद्रकांत टिंगरे स्वतः हजर राहून यांनी प्रवाशांशी संवाद साधला. कोकणातील माणगाव, महाड, पोलादपूर, खेड, पंधरागाव, दसपटी, चिपळूण, चौकुळ, आंबोली, सावंतवाडी, कुडाळ या ठिकाणी या बस पोहोचल्या. त्यामुळे अनेक कोकणी बांधवांना सहकुटुंब गावी जाऊन गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याची संधी मिळाली. राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस अपुऱ्या ठरत असल्यानं गावी जाण्यास अनेकांना अडचणी यायच्या. ही गरज ओळखून गेली अनेक वर्षे टिंगरे दाम्पत्य स्वतःच्या खर्चानं ही बससेवा उपलब्ध करून देत आहेत. गणेशोत्सवासाठी कोकणस्थ बांधवांना गावी पोहोचवणं म्हणजे आम्ही गणेशाचीच सेवा करत आहोत, अशी भावना व्यक्त करत रेखा टिंगरे यांनी सांगितलं की या उपक्रमाला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसादच आम्हाला पुढे काम करण्याची प्रेरणा देतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही या उपक्रमाचं कोकणस्थ बांधवांकडून कौतुक होत आहे. धानोरीकरांसाठी रेखा टिंगरे आणि चंद्रकांत टिंगरे हे खऱ्या अर्थानं समाजसेवक ठरत आहेत. Action Maharashtra News, Pune.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna Krishna. Mangalmurti Ganpati Bappa Mangalmurti Chhatrapati Shivaji Maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. गणपती बाप्पा.
अ, ज्यावेळेस आमचे बांधव गावाला जातात त्यावेळेस अ, सण साजरा करत असताना त्यांना लागणारं साहित्य हे या ठिकाणी सगळं घेऊन जातात आणि अ, अ, गेली अ, प- अनेक वर्षांची परंपरा आहे. इथून गेल्यानंतर आपल्या गावी सगळे सजावट करणे एक दोन दिवस अगोदर आम्ही जातो, कारण की तिथे सगळे स्वच्छता वगैरे, साफसफाई आणि सण साजरा करताना सगळे वेळ मिळावा. आणि ही गेली खूप आनंदाची बाब आहे की हा सेवा करा आम्हाला मिळते. हीच अ, मोठी भावनेने आम्ही या ह्या भावनेत सेवा हीच खरी अ, भावना ही आमची. बाकी यातलं काय
बरं, किती बस आहे आणि किती लोक आता टोटल झालेले आहे, काय सांगा?
चौदा बसेस सात जाणार आहेत आणि प्रत्येक बसमध्ये पन्नास अ, पंचावन्न लोक असतात.
बरं. आणि कुठं कुठं हे करणार आहे, थांबणार आहे कुठं कुठं?
आत्ता इथनं स खे अ, महाड, पोलादपूर, अ, त्यानंतर खेड, पंधरागाव, चिपळूण, त्यानंतर आंबोली, अ, चौकुळ, सावंतवाडी अशा अनेक दसपटी अशा गावांनी जाणार आहे.
या प्रवासी चालल्यात, काही परत येणार आहे का ह्या बसमधून, काय तिथं थांबणार आहे?
नाही नाही, त्या सण साजरा करायचा जाणार.
प्रथमतः माझ्या सर्व प्रिय कोकणस्थ बांधवांना मी गणपतीला गावी जाण्यासाठी सर्व बांधवांना मी मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करते.
कुठे आपला
आज आपण जवळजवळ चौदा बसेस आज कोकणातलं बांधवांना गणपतीसाठी जाण्यासाठी सोडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा हे समजून आम्ही कोकणस्थ माझ्या प्रिय बांधवांना दरवर्षी ही सेवा देत आहोत आणि इथून पुढे देखील देत राहू.
मी चिपळूण गावचा रहिवासी असून माझं नाव प्रमोद कदम आहे. गेली अनेक वर्ष मी ह्या बसमधून प्रवास करत आलेलो आहे. आज या ठिकाणी गौरी गणपतीसाठी जो राबवलेला आहे नगरसेविका रेखाताई टिंगरे यांनी उपक्रम अतिशय सुंदर प्रकारे गेली अनेक वर्षे चालू आहे. त्यांना मी शुभेच्छाही देऊ शकतो की असाच हा उपक्रम राबवण्यात यावा. या ठिकाणी दोन शब्द सांगायचा म्हणजे की कोकणवासियांना गणपतीसाठी आणि होळी सणासाठी अनेकदा सामोरं जावं लागतं प्रवासाच्या दरम्यान. त्याच्या तेच जे सोय आमची ह्यासाठी आम्हाला त्यांनी केलेली आहे, त्यासाठी मी त्यांचं रेखाताई टिंगरेंचं तसेच चंद्रकांत दादा टिंगरेंचा आभार व्यक्त करतो आहे. आणि कोकणवासीय म्हणून आमच्या पंधरा गाव असेल, खेड तालुका असेल, चिपळूण तालुका असेल आणि सिंधुदुर्ग आहे, सावंतवाडी आहेत, सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देऊन इथं थांबतो.
गेल्या किती वर्षापासून आपण जा जाता इथून?
गेली मी एक मागचे पाच ते सात वर्ष मी ह्या बसने प्रवास करत आलेलो आहे. प्रवासामध्ये चंद्रकांत टिंगरे दादा स्वतः असतात, त्याचबरोबर नगरसेविका रेखाताई टिंगरे असतात. त्यां त्यांच्या त्यांच्या माध्यमातून प्रवाशांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होत नसते. प्रवाशांना नाश्त्यापासून अगदी घरपोच पोहोचवण्यापर्यंत अगदी ते स्वतःहून जबाबदारी घेतात आणि ते पूर्णरित्या पार पाडतात. ह्यामध्ये कोणतीही अशी तीळ मात्र शंका नाही आहे.
नमस्कार, जय कोकण. सर्वांना माझा नमस्कार. मी गेल्या अनेक वर्षापासून या प्रवासाने या बसमध्ये प्रवास करत होतो. सुखरूप प्रवास, सुखाचा प्रवास, आनंदाचा प्रवास. माझं नाव आहे धनंजय आमरे. मी गेली पंधरा वर्ष भैरवनगरमध्ये स्थायिक आहे आणि सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की रेखाताई टिंगरेंनी कोकणवासियांसाठी एवढी उत्तम सोय केलेली आहे की कोणाची म्हणजे दुसऱ्या बसची जाण्याची गरज गरज पडत नाही. महिनाभर अगोदर फोन करून आम्हाला त्या ताई आम्हाला वारंवार सूचना देत असतात, दादा आपली बस चालली आहे कोकणामध्ये, तर तुम्ही सर्वांनी हजर राहा. आणि दोन तीन फोन असतात, एक सुद्धा नाही, असे दोन तीन फोन करतात आणि बस क्रमांक सांगतात, कुठल्या बसमध्ये आपण बसलोय कुठल्या नाही, हे सर्व सूचना देऊन ते आपल्याला मदत करतात. त्यामुळे ताईंचं आणि दादांचं दोघांचा मी आभार व्यक्त करतो आणि अशी सेवा अखंड त्यांनी चालू राहावी ही माझी मनापासून प्रार्थना आहे. गणपती बाप्पा मोरया.
पाच वाजल्यापासून इथे आलेले आहेत बॅग्स वगैरे ठेवण्यासाठी आणि आम्ही चौकुळला चालले आहोत, चौकुळ आंबोली.
आणि कुठं कुठं जाणार आहे?
सो ही गाडी चौकुळलाच जाणार आहे. चौकुळवरनं मळववाडी, प्रत्येक गावात मळववाडी आणि मग नंतर शेवटचा स्टॉप आहे तो आमचा गावात चौकुळ मेन, तिथे थांबणार आहे. आंबोलीवरनं वगैरे जाणार आहे. सो सगळ्यां ह्या त्याच रूटने जाणार आहे आमच्या.
हे कुणी अरेंज केलेलं आहे आणि काय वाटतं आपल्याला हे सगळं बघून?
सो हे सो रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांनी अरेंज केलेलं आहे आणि हे दरवर्षी करतात, त्यामुळे आमची खूप सोय होते की आता गणपतीच्या टाईममध्ये रिझर्वेशन भेटणं किती मुश्किल आहे तुम्हाला माहिती आहे. सो ह्याच्यामुळे आमची खूप सोय होते की आम्ही घरपोच जातो. आम्हाला म्हणजे असं पण नाही की आंबोलीतच सोडून आम्हाला ते लोक रिटर्न येतात, घरपोच सगळ्यांना करतात, दारात उतरतात, त्यामुळे खूप छान आहे.
नमस्कार, मी कोकणी माणूस आहे.
हां, बरं.
आम्हाला कोकणामध्ये गावात गेलो गावात गेलो आम्हाला चाकरमानी लोक चाकरमानी नावाने उद्दिष्ट जातं आम्हाला. तर गेली चाळीस वर्ष मी पुण्यामध्ये वास्तव्यास आहे. चाळीसपैकी मी प सुरुवातीला मी धानोरीमध्ये हो पाषाण सुतवडीमध्ये होतो. शिक्षण माझं पुण्यातच झालं आहे. मी सेंट्रल गव्हर्नमेंट सर्व्हिस लागलो, पण गेली वीस पंचवीस वर्षापूर्वी मी पुण्यात धानोरीमध्ये राहायला आलो आहे, प्रभाग क्रमांक एकमध्ये. तिथल्या नगरसेवका माननीय सौभाग्यवती रेखाताई चंद्रकांत टिंगरे आणि त्यांचे मिस्टर श्री चंद्रकांत टिंगरे हे दोघं दाम्पत्य आमचे गेली वीस पंचवीस वर्षापासून आमची व्यवस्थित कोकणात जाण्यासाठी सेवा देतात आम्हाला. एकदम मोफत सेवा आम्हाला आहे कोकणात. गणपतीला आम्ही गेली दोन अडीच महिने आम्ही एस टी महामंडळाकडे रिक्वेस्ट करतो, आम्हाला गाडी द्या गाडी द्या, पण गाडी द्यायला असं असमर्थ आहे. रेग्युलर गाडी तेवढं सोडतात, बाकी गाड्या आम्हाला जादा गाड्या देत नाहीत. आता गाड्या सोडल्यात पण आम्हाला त्याचा काय उपयोग नाही, कारण बुकिंग सगळ्यांच्या फुल झाले आहेत. पण आमचे ह्या आम्ही टिंगरे साहेबांनी व्यवस्था केल्यामुळे आम्ही ह्या गाडीमध्ये आम्ही हक्काने करतो, प्रवास करतो. कोकणात जाण्यासाठी आम्हाला गणपतीला जावंच लागतं कंपल्सरी दरवर्षी, कारण त्याशिवाय आम्हाला पुण्यात आम्ही चेन पडत नाही. गेल्या वर्षी गेल्या एक वर्षभर आम्ही गणपतीची उत्सुकतेने वाट बघत असतो, गणपती कधी येणार, कधी आम्ही गावी जाणार. या उद्देशाने आम्ही पुण्यामध्ये वास्तव्य हे करतो. आतुरता आहे गणपतीची. आम्ही कोकणातली जवळ ऐंशी ऐंशी टक्के लोक गणपतीला गावी जातात जातात जावंच लागतं आम्हाला, कारण त्याशिवाय आम्हाला चेन पडत नाही पुण्यामध्ये. दुसरी गोष्ट, काही नोकरी निमित्त पुण्यात आहेत, काही शिक्षणासाठी पुण्यात पुण्यामध्ये आहेत लोक, सगळी लोक कोकणात जातातच, त्याशिवाय आम्हाला हे होत नाही. आणि आम्ही गणपतीला गेल्याशिवाय आम्हाला वर्षभर आम्ही उत्सुकता करतो गणपतीची, आणि गणपतीला गेल्याशिवाय आम्हाला अजिबात गणपतीची आरती भजन पूजन केल्याशिवाय आम्हाला चैन पडत नाही अजिबात गणपतीची. त्यामुळे आम्ही गणपतीची उत्सुकतेने वाट बघत असतो.
बरं ऐका ना, आ, अ, धानोरी पुण्या इथून आता गाडी ये- ज- जाणार आहे, तर आपण कुठं उ- उतरणार आहे?
आम्ही धानोरी पुण्यातून आम्हाला रेखाताई चंद्रकांत ऑफिसपासून गाडी सोडणार आम्हाला. आता मोफत प्रवास आहे आमचा. आम्हाला गाडीमध्ये चहा, नाश्ता, पाणी सगळी व्यवस्था केली जाते. आणि आम्ही सावंतवाडीमध्ये चौकुळ नावाचं चौकुळ नावाचं गाव आहे, चौकुळ, तिथे आम्ही जाणार. आमचे घरपोच आम्हाला सगळे सेवा दिली जाते या गाडीतून. आम्ही सगळ्या बायका मुलांसहित, आम्ही महिलांसहित आम्ही सगळे गावी पोहोचतो या गाडीतून.
धन्यवाद.
पर्यंत आलोय साडेपाच वाजता, सहा वाजताचा टायमिंग दिला होता साहेबांनी.
हो.
हा, त्याप्रमाणे आज आलो आम्ही सगळेजण लवकर आणि सात वाजता आता गाड्या सुटतील इथनं.
बरं.
दरवर्षी आपल्याला रेखाताई टिंगरे आणि चंद्रकांत टिंगरे मिळून आम्हाला या गाड्या गा कोकणाला जाण्यासाठी सोडतात, तर त्यांचे आम्ही आभार मानतो. दरवर्षी न चुकता आपल्याला सगळ्या कोकणवासियांसाठी हे आपल्याला ते लोक आपल्याला मदत करत असतात. हां,
आपण कुठं हे करणार आहे, जाणार आहे आता?
आता मी आता सावंतवाडीला जाणार आहे, माझं गाव सावंतवाडी आहे.
बरं.
हां हां
आणि तिकडून परत अ, येणार आहे का तिथं थांबणार आहे?
नाही, परत थांबणार नाही, येणार गणपती झाल्यानंतर येणार. परत इकडे काय रोजीरोटीसाठी इकडे यावं लागतं ना.
बरं.
हम्म.
आम्हाला गणपतीसाठी नगरसेवकांनी गाड्या दिल्याबद्दल धन्यवाद.
कोण नगरसेवक?
रेखाताई टिंगरे आणि चंद्रकांत टिंगरे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.